आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक सुरू झाली आहे. भाजपाचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू झाली आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण बैठकीस उपस्थित आहेत. भाजपा सदस्य नोंदणीबाबतही आढावा घेतला जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता सर्वच राजकीय पक्ष सक्रिय झालेले आहेत. बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत, त्याचबरोबर भेटीगाठी वाढू लागलेल्या आहेत. कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठीचं सत्र सुरू झालेलं आहे. आता भाजपाकडून सुद्धा जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येते. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. भाजपाच्या सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीला सुरुवात झाली आहे. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण बैठकीस उपस्थित आहेत. तर भाजपा सदस्य नोंदणीबाबत सुद्धा आढावा घेतला जाणार आहे. दरम्यान विधानसभेत घवघवीत यश मिळाल्यानंतर आता भाजपाचं लक्ष आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. त्यामुळे आता भाजपाकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत जी आहे महत्वाची बैठक जी आहे या ठिकाणी सुरू आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचं शासकीय निवासस्थान असलेलं विजयदुर्ग या ठिकाणी जी आहे महत्वाची बैठक जी आहे ती संपन्न होत आहे. त्या ह्याच्यात रवींद्र चव्हाण जे आहेत ते उपस्थित आहेत, प्रवीण दरेकर आहेत, त्याच्यानंतर अनेक आमदार जे आहेत ते देखील उपस्थित आहेत त्या ठिकाणी आणि संघटन मंत्री शिवप्रकाश शिवप्रकाश जे आहेत ते देखील या अध्यक्षतेखाली जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आहे सुरू आहे.
जी
या बैठकीमध्ये भाजप सदस्य नोंदणीबाबत जो आहे आढावा गेला घेतला जाणार आहे अशी माहिती मिळत आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत दीड कोटी सदस्य नोंदणी करायचं भारतीय जनता पक्षाचं एक निश्चय त्यांनी केला होता आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी तयारीला लागायचं याबद्दल देखील त्यांनी जे आहे सुरुवात जी आहे ती केली आणि त्याच अनुषंगाने या बैठकीला मोठं महत्त्व जे आहे ते मिळत आहे.
जी ठीक जी ठीक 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.